येवल्यात शिवजन्मोत्सव पूर्वतयारी बैठक संपन्न. येवला. क्रांतिसिंह नाना पाटील यांच्या प्रेरणेने येवल्यात स्वातंत्र्यपूर्व काळापासून सुरू असलेल्या यंदाच्या वर्ष नव्वदवे वर्ष असलेल्या ऐतिहासिक शिवजयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यासाठी उत्सव समितीची बैठक येवला येथील पाटोळे गल्लीत संपन्न झाली. सभेच्या अध्यक्षस्थानी समितीचे प्रमुख सुभाष पहिलवान पाटोळे होते. छत्रपती शिवरायांच्या आणि राजमाता जिजाऊंच्या प्रतिमेला माजी दारूबंदी अधिकारी मधुकर सांबरे व माजी प्राचार्य दत्ता महाले यांनी पुष्पहार घालून सभेला सुरुवात करण्यात आली. बैठकीत शिवप्रेमींनी आपले विचार व्यक्त केले. सर्व शिवप्रेमींनी आपला पांढरा अथवा भगवा पोशाख परिधान करून डोक्यावर भगवी टोपी किंवा उपरणे घेऊन ऐतिहासिक मिरवणुकीत सामील व्हावे. भगवे ध्वज लावण्यासाठी आवाहन कार्यकर्त्यांनी घरोघर जाऊन करावे. सर्व शहर व तालुकावासियांनी या ऐतिहासिक शिवजन्मोत्सव मिरवणुकीत सहभागी होण्यासाठी आवाहन करण्यात आले. झांज पथक व विविध वेशभूषेत शिवप्रेमी सहभागी होणार आहेत. बुधवार फेब्रुवारी एकोणीस रोजी सकाळी नऊ वाजता पाटोळे गल्ली येथून ऐतिहासिक मिरवणुकीला सुरुवात होणार आहे. परंतु नव्याने निर्माण झालेल्या शिवसृष्टीमुळे मिरवणूक मार्ग पारंपरिक ठेवावा की बदलावा याबाबत बैठकीत एकमत न झाल्याने पुढील मीटिंगमध्ये याबाबतचा मार्ग निश्चित करावा असे ठरले. प्रास्ताविकात युवराज पाटोळे यांनी शिवजयंती पारंपरिक पद्धतीने कशी साजरी केली जाते याबाबत माहिती देऊन उत्साहात मिरवणूक पार पाडण्यासाठी विधायक सूचना करून जबाबदारी उचलण्याचे आवाहन करण्यात आले. सभेत जबाबदारीचे वाटप करण्यात आले. विंचूर चौफुलीसह महामार्गावर भगवे झेंडे लावण्याची व्यवस्था वाहन चालक मालक संघटनेचे सुधाकर तात्या पाटोळे तर गावात प्रसिद्धी फलकावर बोर्ड लिहिण्याची जबाबदारी किशोर सोनवणे यांनी घेतली. सभेचे सूत्रसंचलन माजी प्राचार्य दत्ता महाले यांनी केले. आभार शिवजन्मोत्सव समितीचे कार्याध्यक्ष युवराज पाटोळे यांनी मानले. बैठकीस सुभाष पहिलवान पाटोळे, किशोर सोनवणे, दत्ता महाले, संतोष नागपुरे, युवराज पाटोळे, विजय पाटोळे, गणेश पाटोळे, पप्पू पाटोळे, चंपालाल उपासे, सुरेश गवते, अनिल हलवाई, मयूर मेघराज, सुभाष साळवे, बाळू पाटोळे, अनिल चव्हाण, रमेश मामा भावसार, अविनाश कुका, जालिंदर मेंढकर, सचिन सोनावणे, रोहित पाटोळे, ज्ञानेश्वर पाटोळे, निलेश पाटोळे, डॉक्टर गोविंद बुरकडे, संजय पाटोळे आदीसह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जे सर्वानुमते तो सर्वांना निर्णय मान्य होईल, काय मते असं आपण निर्णय घेऊ.